शिवचंद्र सामाजिक संस्थेच्या वतीनं इयत्ता दहावी आणि बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसंच बँकेचे नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला.
प्रारंभी बृहन्मठ होटगी मठ इथं चन्नवीर महास्वामी आणि तपोरत्नम योगीराजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या प्रतिमेस पुष्पहार आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मोकाशी परिवाराकडून श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महेश कोठे यांचा सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँक्स कोऑपरेटिव्ह असोसिएशन लिमिटेडच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल प्रकाश वाले तसंच सिद्धेश्वर सहकारी बँकेचे नूतन chairman Narendra Gambhire, vice chairman Sucheta Milind Thobade यांचा सत्कार संस्थेतर्फे जगद्गुरूंच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख पाहुणे राजशेखर हिरेहब्बू, सुधीर थोबडे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, अविनाश मार्तंडे, श्रीशैल रणधीरे, बंटी चंदनशिवे, मनीष मसरे यांचा सत्कार संस्थेमार्फत करण्यात आला. बृहन्मठ होटगी जगद्गुरू यांच्याकडून मोकाशी दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. तसंच दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. त्यांची नावं याप्रमाणे: तन्मय जाधव, श्लोक पाटील, श्रेया तोडकर, गार्गी गाडेकर, आरुष देशेट्टी, चैत्राली कोरे, वैभवी मसरे, सुकन्या साखरे, कादंबरी पाटील, योगीराज बिराजदार, पारस रणधीरे अशी आहेत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोकाशी मित्रपरिवारातील सदस्य विकास हिरेहब्बू, मनीष मसरे, बसवराज दर्गो पाटील, सारंग मसरे, अनिल मसरे, लक्ष्मण कलागते, गणपा वडणे, निलेश मसरे, सागर दीक्षित, शंकर सातभाई, महेश शिवशेट्टी, संकेत पाटील, विष्णू जोशी, संजय वाले, महादेव नागशेट्टी, ओंकार मसरे, शुभम हिरके, केदार मसरे, चिदानंद मसरे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेणुका पट्टणशेट्टी, शीतल महिमाने यांनी केलं, तर आभार शिवचंद्र सामाजिक संस्थेचे सचिव गुरुशांत मोकाशी यांनी केलं.